आज गवारीची भाजी बनवली आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, पुढच्या 10 मिनिटांमध्ये संपली, इतकी सुरेख झाली. काय करायचं, Gawar आधी निवडून घ्यायची. निवडताना हातानेच तोडायची, म्हणजे काय होतं त्याच्या शिरा काढता येतात. आणि वरचं आणि खालचं डेक असतं ना ते एकदम थोडंसं बाजूला करायचं, म्हणजे Gawar वाया जात नाही. ही गोष्ट मला माझ्या सासूबाईंनी शिकवली होती. लग्न झाल्यानंतर मला गवारही निवडता येत नव्हती. त्यावेळेला आम्ही दोघीजणी ज्यावेळेला बसलो होतो ना Gawar निवडायला, त्यांचा कचरा एकदम कमी आला गवारीचा आणि माझा मात्र भरपूर सगळं वाया गेलेलं होतं. तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की गवारीची देठं तोडताना विचारपूर्वक तोडायची, म्हणजे जास्त वाया जात नाही. त्याप्रमाणे जेव्हा जेव्हा Gawar निवडते मला माझ्या सासूबाईंची आठवण येते. तर अशा पद्धतीने छान व्यवस्थित Gawar निवडून घ्यायची आणि ती धुवून घ्यायची. त्याला माती वगैरे असू शकते, त्यामुळे धुवून घ्यायची. मला Gawar इतकी कोवळी मिळाली होती ना की म्हणजे खूपच सुंदर पटापट तुटत होती ती. तर अशा पद्धतीने Gawar धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर ना आपल्या चाळणीमध्ये ही Gawar काढून घ्यायची. त्याचं एक्स्ट्राचं पाणी पण निघून जातं आणि आपल्याला ही Gawar जी आहे ना ती वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे उकळत्या पाण्याच्या पातेलीवरती ही चाळणी ठेवून द्यायची. जसं आपण कोथिंबीरच्या वड्या वगैरे कशा शिजवतो वाफेवरती, तशी ही Gawar वाफेवरती शिजवून घ्यायची. म्हणजे ह्याचं चव आहे ना ती चेंज होत नाही किंवा पानचट होत नाही. आता काय करायचं, गॅसवरती साधारण मी एक वाटीभर इथे दाणे भाजून घेते आहे. छान खरपूस असे दाणे भाजून घ्यायचे. आता तोपर्यंत आपली Gawar शिजलेली आहे ती बाजूला करून थंड होऊ द्यायची. आता इथे मी कांदा घेते आहे, एक साधारण एक अख्खा कांदा आणि एक टोमॅटो, असं आपल्याला कांदा आणि टोमॅटो इथे घालावं लागणार आहे. त्याच्याने चव खूप छान येते. त्या छान बारीक चिरून घ्यायचा कांदा आपण आणि टोमॅटोही बारीक चिरून घ्यायचा, कारण की गवारीला कांद्याचा आणि टोमॅटोमुळे छान चव येणार आहे. ही जरा वेगळ्या पद्धतीने भाजी बनवते आहे. बरेच लोक कांदा वगैरे घालत नाहीत गवारीच्या भाजीमध्ये. मी पण जेव्हा नेहमी बनवते ना तेव्हा नाही घालत, पण आता ही जरा वेगळ्या पद्धतीने बनवते ना म्हणून कांदा आणि टोमॅटो घालते आहे. आणि खरंच घातल्यानंतर खूप सुरेख लागली भाजी, त्यामुळे तुम्ही पण ट्राय करा आणि कांदा आणि टोमॅटो घाला. म्हणजे ही या पद्धतीने भाजी कराल ना तेव्हा नक्कीच घाला. आता ते घातल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले दाणे घालून घ्यायचे. नंतर साधारण तेवढ्याच प्रमाणामध्ये एक अर्धी वाटी सुकं खोबरं घालून घ्यायचं, ते किसून घेतलेलं आहे मी. नंतर ह्याच्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता इथे मी मिरच्या घालणार नाही आहे, कारण की लाल तिखट वापरणार आहे. आणि हे बिलकुलही पाणी न घालता व्यवस्थित दळदळीत असं वाटून घ्यायचं मिक्सरमधून. हे बघा, एकदम पातळ पेस्ट नाही करायची. आता कढईमध्ये मी इथे साधारण 2 मोठे चमचे तेल घेते आहे. आता आपल्याला इथे थोडं तेल जास्त लागणार आहे, कारण की आपण गवारीची भाजी जी आहे ती थोडंसं त्याच्यामध्ये रस्सा ठेवणार आहोत, ओलसर भाजी करणार आहोत, त्यामुळे थोडं जास्त तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, एक अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे याच्यामध्ये. आणि मग आपण जो कांदा चिरून ठेवला होता ना तो कांदा घालून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचा हा कांदा.
कारण की काय आहे ना, कांदा परतला नाही तर मग तो कच्चा लागेल, त्यामुळे चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की मग टोमॅटो घालून घ्यायचा, तो पण छान परतून शिजू द्यायचा जरा, कारण की Gawar आपण शिजवून घेतलेली आहे ना, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित स्मॅश होईपर्यंत शिजून घ्यायचा. एकदम त्याचं हे झालं पाहिजे, म्हणजे पूर्ण शिजला गेला पाहिजे. आता या टोमॅटोवरती आपण बाकीचे मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा इथे हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता ते छान हलवून घ्यायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर त्याच्यावरती आपण हे जे वाटलेलं सारण आहे ते घालून घ्यायचं. याच्यामध्ये आपण मिरची घातलेली नाही आहे, त्यामुळे तिखट जास्त घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आहे ना, छान व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं हे सगळं सारण, म्हणजे काय होतं की ते एकजीव होतं. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आहे ना, ह्याच्यामध्ये त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे कसं ते छान शिजेल त्यामुळे. तर पाणी घालून मी इथे हे शिजवून घेते. हे बघा अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनटं शिजू द्यायचं, कारण की आपली Gawar शिजलेली आहे त्यामुळे हे पण आपल्याला मसाला आपला शिजला पाहिजे. आता हे झाकण काढून झाल्यानंतर जी शिजवून ठेवलेली Gawar आहे ना, ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि Gawar घालून झाल्यानंतर मग शेवटी ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आधी ही Gawar छान हलवून घ्यायची, ह्याच्यामध्ये मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही, म्हणजे अजून थोडंसं एक 5 मिनटं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे तर थोडं पाणी घालू शकता. आणि जर पाणी नसेल घालायचं तर वरून आता आपण मीठ घालायचं. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं म्हणजे व्यवस्थित अंदाज येतो. एकदा हलवायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनटं झाकण ठेवून ह्याला वाफवून घ्यायचं. Bhaji तयार होते. शेवटी ह्याला गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घ्यायची. खूप सुंदर अशी Bhaji तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. भाकरी, पोळी, अगदी भाताबरोबरही ही Bhaji खूप सुंदर लागते. एकदा नक्की ट्राय करा. Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट आली ना की मला खूप छान वाटतं, त्यामुळे प्लीज कमेंट करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एखाद्या अशा छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.